नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाहतूक विभागातील उल्लेखनीय कामगिरी, P S I लक्ष्मण नवगणे यांचा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते गौरव. पुणे शहर वाहतूक विभागात उल्लेखनीय व प्रभावी कामगिरी केल्याबद्दल पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण नवगणे यांचा माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. वाहतूक शिस्तनियोजन तसेच नागरिकाभिमुख कामकाजात त्यांनी दिलेले ठोस योगदान लक्षात घेऊन त्यांच्या कार्याची वरिष्ठ स्तरावर दखल घेण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचा दोन जानेवारी स्थापना दिवस सप्ताह स्वरूपात साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ सहा अंतर्गत मुद्देमाल वितरण समारंभ गुरुवारी आठ जानेवारी विमाननगर येथील सिम्बायोसिस स्कूल ऑफ इंटरनॅशनलच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात विविध गुन्ह्यांत जप्त करण्यात आलेला मुद्देमाल संबंधित फिर्यादींना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते परत करण्यात आला. याच कार्यक्रमात P S I लक्ष्मण नवगणे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांचा औपचारिक सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे शहर पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील व पंकज देशमुख, पोलीस उप आयुक्त हेमंत जाधव, निखिल पिंगळे, सोमई मुंडे यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या सन्मानामुळे पुणे शहर वाहतूक विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कामकाज अधिक प्रभावीपणे करण्याची प्रेरणा मिळाल्याचे बोलले जात आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.